हा दादा, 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 सगळ्यात अगोदर तुम्हाला नाव घ्यावं लागेल, मग तुम्ही, मग महाराज घेतील आणि मग बाकीची मंडळी सगळी.
भाजीत भाजी मेथीची
वा वा, नाही नाही, नाव आहे ना, एक नंबर, एक नंबर. हा म्हणा, म्हणा, हा म्हणा, घ्या लवकर.
एकच नाव नाही चालत.
हा हा, घ्या घ्या, तुम्ही एकतर घ्या अगोदर.
मी काय घेवायचं, माझं नाव पण पाठ नाही.
कॉपी करा काहीतरी आता.
येत होते जात होते, घड्याळीत पाहत होते, घड्याळीत वाजले 7, मच्छिंद्र नावाचं घेते नाव 5 मिनिटाच्या आत.
वा वा वा, एकच मिनिटाच्या आत घेतलंय, धन्यवाद. हे बा, फुल्ला पळस रानो राणी, बहरला आंबा पानो पाणी, मी राधिकाचा धनी, सांगतो मोठ्यानं ऐका सगळ्या जणी.
वा वा वा.
सत्यनारायण भगवान की जय. हा, आता इकडून सुरुवात. हा, हा. नाव घ्यायचंय सगळ्यांना आता. हा, इकडे लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे, त्याच्यामुळे असं म्हणायचंच नाही मला येत नाही आणि हे नाही.
हा, सगळ्यांनी घ्यायचं आता.
हा, सुरुवात. हा.
गुलाबाचं फुल देठाला ताजं, राहुल रावांचं नाव घेते सौभाग्य माझं.
वा. वहिनी, नंबर तुमचा आहे.
10तून 10 गेले, खाली राहिले 0, सुधाकर पाटलाचं नाव घेते हेच माझं पुण्य.
वा. वहिनी.
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, श्रीकृष्ण रावांचं नाव घेते सर्वांचं मान राखून.
ताई.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, गुलाबराव पाटलाचं नाव घेते सत्यनारायण.
वा. वहिनी. हा हा, घ्या लवकर वहिनी. हा हा, कोणच सोडायचं नाही आता. वहिनी घ्या.
केळ देते सोलून, पेरू देते चिरून, भगवंतराव पाटलाचं नाव कुंकू लावते करून.
वा. हा मामी, मामींच. हा
आठवण ना नावाची.
घ्या.
ते वेळेवर आठवली.
हा.
महादेवाच्या पिंडीवर बेल टाकली वाकून, भरत पाटलांचं नाव घेते सर्वांचं मान.
वा.
भोवरायला.
हा. ताई, ताई घ्या. नाही घेणंच आहे आज. हा हा, वा ताई.
मी राहिली का?
हा.
रामधाम पक्षाला इकडे हिऱ्या मोत्याचा तारा, शालिग्राम पाटलाचं नाव घेते जीवनात आनंदाचा
वा वा वा. दादा.
भाजी मेथीची संगीता माझ्या.
मामा, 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 नाही, नाव घ्यायला अर्थ आहे. नाव कसंही घेतलं पण घेतलं ना, असं नाही म्हण, ते काही असो, म्हणलं ना पण त्याला महत्व आहे. हा, आता सगळ्यात नाव पॉवरफुल मामाश्री घेतील आमचं. तुम्ही डायरेक्ट घेतली परवानगी, तुम्हाला वयोवृद्ध आहे तुम्ही, आमच्या सगळ्यांचे सांग. अरे आमचे दादा राहिले, दादा. हा, घेतलं ते. चला, खूप खूप आनंद आलेला आहे. ओम शांत. गोपाल कृष्ण भगवान की जय.
हे ऐकणार देव बिना ऐकणार.